आणि 15 कोटी रुपये दादासाठी काही फार कोणाला
वर्षी पाणी मुरलं की एक महिन्यानं सुरू केला.
पण याची कॅपॅसिटी तेवढीच राहील.
महिन्याचा वेळ द्या ना.
झाला पाहिजे.
तेवढं
एक महिना दिला चालतो.
एक महिन्याचा वेळ घ्या, काहीच अडचण नाही.
आणि यावर्षी पाण्याची खूप नाही आपल्याला.
नाही, नाही. जाधव साहेब, म्हणजे या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार साहेब, कारखान्याचे आपले मालक आणि ते साहेब, सन्माननीय जाधव साहेब, आमचे मित्र आणि जनरल मॅनेजर बावने साहेब, अंकल ताटे साहेब, इरफान भाई, जुनेद अली आणि उपस्थित सर्वच पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो, अधिक वेळ आपला घेणार नाही. जाधव साहेब, इथं 2 मिनिटं तुम्ही ते विषय उपस्थित केला म्हणून या कारखान्याशी आमच्या सर्वांच्या भावना जोडलेल्या आहेत. आपल्या माहितीसाठी सांगतो, त्यावेळेसचे तत्कालीन आमदार आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब देशमुख यांनी मोठ्या प्रयत्नातून हा कारखाना त्या ठिकाणी उभा केला. त्यावेळेला माझे आजोबा देखील या कारखान्याचे त्या ठिकाणी संचालक होते सुरुवातीच्या याच्यामध्ये. त्यामुळं या परिसराच्या सर्व लोकांच्या भावना याच्याशी फार निगडीत आहे. हा कारखाना सुरू झाला म्हणजे पूर्वीची परिस्थिती वेगळी होती, पाणी उपलब्ध नव्हतं. आता मोठ्या प्रमाणावर पाणी उपलब्ध आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता चर्चा झाली तर 15-20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये ऊस उपलब्ध होणार आहे आणि ते प्रयत्न आपण झाले तर त्या पद्धतीनं कारखाना आपण चांगल्या पद्धतीने सुरू करतो. पण तो जी चर्चा पूर्वी झाली तुम्ही येण्या अगोदर, तर त्याला या ठिकाणी 2 वर्ष लागतील अशा प्रकारचं.